नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपले स्वागत आहे. तर आज आम्ही आलो आहोत लंडनमध्ये स्काय गार्डनला. जर तुम्हाला स्काय गार्डनला व्हिजिट करायची असेल तर तुम्हाला ऑनलाईन वेबसाईटवर जाऊन बुकिंग करावी लागते. मॅक्झिमम दहा लोकांचे बुकिंग करू शकता आणि बुकिंग भेटत नाही, त्याच्यामुळे एक महिन्याआधी तुम्ही ट्राय करू शकता आणि बुकिंग करू शकता. बुकिंगही फ्रीमध्ये आहे, त्याच्यासाठी कोणतेही चार्जेस नाहीत. आणि बघा इकडं काका काकू फोटो काढताय. अं, माझ्या मित्राचे आईवडील फिरायला आले इकडं आणि आम्ही सगळेजणं म्हणजे तीन फॅमिली दोन कार घेऊन अं, लंडनला आलो आहे विकेंडला. आणि लंडनला आपण विकेंडला कार घेऊन येऊ शकतो, भरपूर पार्किंग, फ्री पार्किंग अवेलेबल असते. तर त्याच्यासाठी आता नेहमी मी गाडी घेऊनच येतो. आणि बघा इथं सगळेजण आम्ही बसलो आहे. आणि sky garden ही एकशे साठ मीटर उंचावर अशी एक बिल्डिंग आहे लंडनमध्ये आणि तिथून मस्त व्ह्यू दिसतो. तर आम्ही जातो आहे आता वरती टावर ब्रिज बघायला. तर sky garden म्हणजे फ्री एंट्री पहिले, बट बुकिंग करावे लागते आपल्याला. आणि बघू शकता आपण किती सुंदर असं व्ह्यू आहे इथून टावर ब्रिजच्या. आणि टावर ब्रिज बघितल्यानंतर आम्ही आता परत पुढे जातो. आपण इथं झाडं बघू शकता, तर हे प्लांट्स वगैरे लावलेले आहे त्यांनी, त्याच्यासाठी याला sky garden असे म्हणतात. म्हणजे sky garden म्हणजे स्काय रॉकेटिंग बिल्डिंग आहे आणि वरती गार्डन बनवलेलं आहे त्यांनी. आणि ख्रिसमसचा सीझन आहे, बघू शकता आपण फोटो काढण्यासाठी वेगवेगळ्या जागा बनवल्या आहे त्यांनी. त्याच्यानंतर खाली बघितल्यानंतर आता आम्ही वरच्या सेक्शनला जातो आहे आणि तिथं पण गार्डन वगैरे आणि दुसऱ्या साईडचा व्ह्यू आहे बिल्डिंगच्या. तर बघा इथून अपोजिट साईडला आपल्याला व्ह्यू दिसतोय. तर चला जाऊया पुढं. आणि इथं फोटो सेशन वगैरे केले आम्ही. फोटो सेशन केल्यानंतर मग परत आम्ही खाली गेलो. खाली गेल्यानंतर दुसऱ्या साईडला आपल्याला सेंट पॉल कॅथेड्रल दिसतं, जे की रॉयल फॅमिलीचं you know लग्न वगैरे जे काही कार्यक्रम असतात त्यांचे, ते त्या चर्चमध्ये होता. तर आपल्याला दा दिसेल आता ते चर्च. तर भरपूर फेमस चर्च आहे. आणि इथं आम्ही टाईमपास करत होतो आणि मस्त व्हिडिओ फोटोज वगैरे काढत होतो. आणि बघा ते डोम जर आपल्याला दिसत असेल तर ते जे कॅथेड्रल आहे ते रॉयल फॅमिलीचे लग्न वगैरे सगळं तिथं होतं. तर बघा किती सुंदर दृश्य आहे. आणि रात्री व्हिडिओ काढताना थोडा ग्लासचं रिफ्लेक्शन येतं, त्याच्यामुळे क्लिअर व्हिडिओज नाही आहेत. बट दिवसा पण आलेलो आहे मी, तर भरपूर मस्त व्हिडिओ येतो. आणि बघा किती उंचावर आहे. खाली आपण बघू शकता लंडनच्या बिल्डिंग्स आणि गाड्या वगैरे जात आहे. तर मुद्दामून मी हा व्हिडिओ घेतला की वरून लंडन कसं दिसतं ते बघायला. आणि बस मग याच्यानंतर आम्ही खाली गेलो. खाली गेल्यानंतर खाली म्हणजे खालच्या सेक्शनला, आणि मग खाली गेल्यानंतर फोटोज वगैरे काढले परत. आणि त्याच्यानंतर बघा अजून आपल्याला दिसेल इथं शार्ड, तर ती जी बिल्डिंग आहे ती शार्ड आहे. ती पण एक one of the tallest building in the London. आणि तिथून पण आपण फ्रीमध्ये लंडनचा व्ह्यू बघू शकता वरून. तर आधी आम्ही जायचो शार्डला, तिथं पण एक रेस्टॉरंट आहे, रेस्टॉरंटला बुकिंग करून जाऊ शकता, मग तिथं फीज वगैरे काय लागत नाही. आणि जर स्पेशली वरून जर लंडन बघायचं असेल, त्याच्यासाठी जर जायचं असेल तर मग शार्डला पण फीज लागते. आणि आता आहे sky garden, तर sky garden शार्डनंतर ओपन झालं आहे आणि मी दुसऱ्यांदा येतो आहे स्काय गार्डनला. आणि अशा प्रकारे आजची ट्रिप आमची इथं संपली आहे आणि आम्ही आता निघालो आहे घरी जायला. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओत.